जास्त काही भिजले नाहीत कारण की आत्ताच भिजू घातलेत, भाजीला काहीच नव्हतं. चला भाजी तर आता करून झाली. दुसरी एक गोष्ट म्हणजे पल्लवी पण आलेली आहे, तिच्या लग्नाचा अल्बम पण ती घेऊन आलेली आहे तिच्या आईकडून. म्हणजे घालून बघितलं असतं म्हणजे कळतं. एवढं फिनिश कर, असे छोटे छोटे बाईट हे. बापरे बाप, वारा लय जोरात दिसत. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. हाय करा ना रे. हाय. तर आज आम्ही जाणार आहे थोडंसं बाहेर. आजचा पूर्ण दिवसभराचा vlog तुम्हाला बघायला भेटणार आहे. आज आम्ही शॉपिंगसाठी चाललो आहोत, कपड्यांची shopping करायची बऱ्याच दिवसानंतर, कारण की मागे मी एकदा सांगितलं होतं आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होत्या की ताई तुम्ही dress घालत नाहीत का. तसं काही नाही, dress तर मी घालते, पण अगोदरचे तुम्ही जर का ओल्ड व्हिडिओ बघितले त्याच्यामध्ये बरेच व्हिडिओ तुम्हाला दिसतील, त्याच्यावर मी ड्रेसमध्येच आहे. पण माझ्याकडे एवढे काय कलेक्शन नव्हते ड्रेसचे, त्याच्यामुळे जेवढे होते तोपर्यंत मी घातले आणि नंतर मग नवीन dress घ्यायचं काय आम्हाला जमत नव्हतं, घरामध्ये नवीन कपडा घ्यायचा नव्हता. सासूबाई आमच्या वारल्या होत्या त्याच्यामुळे त्या वर्षामध्ये घ्यायचा नव्हतं कपडे. तर आता नवीन वर्ष लागलेलं आहे, पाडव्यापासून आता नवीन dress हे आम्हाला आता सगळं घ्यायला जमते. सो त्याच्यामुळे आता मग मला dress घ्यायचे आहेत, लेकरांना पण घ्यायचे आहेत, दोघांना, प्रिया आणि प्रक्षिताला. सो तीच छोटीशी shopping असणार आहे. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स सारख्याच येत होत्या की तुम्हाला ड्रेसमध्ये चांगलं कम्फर्टेबल वाटेल, तुम्ही dress घाला तर तुमची पण इच्छा पूर्ण होईल. आणि बघा मग आता आज काय काय shopping करणार आहेत. तर काय पाडायचं, राहू दे, छान दिसायला ना असंच राहू दे, मग छान दिसायला. हां हो, जाताना पडते. तर चला आणखीन स्वयंपाक राहिला माझा, स्वयंपाक करणार आहे आता. आता स्वयंपाकासाठी मी हे पांढरे वाटाणे भिजू घातले तिथं बघा, जास्त काही भिजले नाहीत कारण की आत्ताच भिजू घातलेत, भाजीला काहीच नव्हतं. फ्रीजमध्ये बघते तर लक्षच नाही मला, आणि आता बघायला तर काहीच नव्हतं भाजीला. करायची वाटाण्याची भाजी, येल्लो वाटाणा नाही, पांढरा पांढरा वाटाणा आहे, भिजल्यावर येल्लो झालाय. तर कढी पण करायची सोबत. आणि प्रियान प्रक्षिताला बाजूला कढीपत्ता आणायला धाडले, प्रक्षिता आली बघा घेऊन. Thank you. तर आता इकडं कढीला फोडणी द्यायला मी. आणि आता खवा आला होता बघा, बऱ्याच दिवसापासून लेकरं वाट बघू लागली की गुलाबजामुन कधी करते म्हणून, तर आज आलाय खवा आणि याची पण रेसिपी जी आहे उद्याच्या व्लॉगमध्ये येईल नक्कीच. आत्ताच लेकरं गडबड करायले, पण आज काय होणार नाही कारण की बाहेर जायचं त्याच्यामुळे. आल्याच्या नंतर बघू टाईम भेटला तर, नाहीतर मग उद्याच. तर कढीला इथं फोडणी देऊन घेते आणि इकडे कुकरमध्ये वाटाणे शिजवायला टाकते.
तर वाटाण्याला फोडणी देते, जिरे मोहरी टाकून घेते, सोबत एक दालचिनीचा तुकडा आणि दोन तेजपत्ता, अद्रक लसूणची पेस्ट. म्हणजे पेस्ट नाही करत मी, खलबत्त्यातच कुटून घेते अद्रक आणि लसूण दोन्ही पण. फक्त इथं कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी केली. तर कांद्याची प्युरी आधी टाकून घेतली आणि डोळ्यात चाललाय कांदा, ती भाजून घेते व्यवस्थित. त्याच्यानंतर मग टोमॅटो, टोमॅटोला पण बारीक करून असं हे मिक्सरमधून काढले. कढीपत्ता, कुकरचं झाकण काढून बघितलंय तर वाटाणे काही शिजलेच नाहीत, कारण की रात्रीच भिजत घालायला पाहिजे होते, सकाळी उशिरा घातले त्याच्यामुळे असं झाले. आणि त्याच्यातल्या त्याच्यात गरम पाण्यात भिजू घातले नाही. मी म्हणलं होतं चला दुपारी थोडंसं उशिरा स्वयंपाक करता येईल, पण आता नाश्त्याला काय सकाळी केलेलं नाही, त्याच्यामुळे स्वयंपाक लवकर करायचा आहे. जोपर्यंत कुकरच्या आता इथे एक दोन शिट्ट्या होतील तोपर्यंत मसाला जे आहे ते करून घेते. मी एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलाय, एक चमचा धने पावडर, एक चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट, थोडासा गरम मसाला पण टाकलाय मी. आणि आता मसाला थोडासा भाजला की टोमॅटोची प्युरी याच्यात टाकून द्यायची आणि आता याला थोडंसं म्हणजे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. तर मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घेतलंय. तर थोडीशी कोथिंबीर टाकते. हे बघा वाटाणे एकदम छान शिजलेत. चवीनुसार मीठ टाकून घेते, परत थोडीशी कोथिंबीर आणि कसुरी मेथी. चला भाजी तर आता करून झाली, आता करायच्या चपात्या, त्याच्यानंतर मग जेवण आणि नंतर मग बाकीचं काम. तर तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, मला तर खूप जास्त आवडते. स्पेशली भातासोबत खूप छान जास्त लागते, वरणच समजा वाटाण्याचं. पाणी देऊ. तयार झालेली आहे, आता निघायचं आहे. दुपारचा थोडासा आराम केला कारण की ऊन खूप होतं, त्याच्यामुळे थोडंसं ऊन कमी झाल्यावर निघालो होतो आम्ही आता. प्रियान प्रक्षिताला पण मी तयार केलं आहे, मी पण तयार झालेली आहे. ही जी साडी आहे माझी संक्रांतीची आहे, पहिल्या संक्रांतीची, सो त्याच्यामुळे मला खूप जास्त आवडते. आणि मग याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते थोडंसं खराब झाले म्हणून मी हेच ब्लाऊज ठेवले. तर बरीच जुनी आहे त्याच्यामुळे ब्लाऊज खराब झाले, सो त्याच्यामुळे हेच ठेवलेलं आहे ब्लाऊज मी. आणि आता मग निघणारच आहेत आम्ही आत्ता. प्रियान प्रक्षिताला पण मी तयार केलं आहे. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे पल्लवी पण आलेली आहे. सो आम्ही लवकरच जाणार होतो पण तीच लवकर आली आम्ही निघण्याच्या अगोदर. आणि आणखीन काही गोष्टी आहेत, तिच्या लग्नाचा अल्बम पण ती घेऊन आलेली आहे तिच्या आईकडून. सो ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये नाही पण पुढे एखाद्या दिवशी मी दाखवणारच आहे त्यांच्या लग्नाच्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी. सो चला आता आम्ही निघालेलो आहोत. हाय कर एकदा सगळ्याला, किती दिवसाला वाट बघू लागली सगळेजण. सो चला आता चाललो आम्ही. चला प्रियान बाहेर आहे, तू काय करायली? हा काय ते नको. चल बाय.
हळूच आहे, हळूच हळूच हळूच. चला चला, आले डॅडा आता. काउंटरला इकडे बघू तू, इकडे बघू तू.
काय पाहिजे तुम्हाला?
सूट पंजाबी एम एकदम स्मॉल स्मॉल भेटेल का?
साईज स्मॉल मध्ये नाही, एम मध्ये भेटेल.
नाही दाखव.
ते याला ठेवा ना वर.
स्टँड कॉलर मध्ये भेटेल
स्टँड कॉलर मध्ये एखादा पॅटर्न आहे मॅडम.
ते बघ प्रक्षू, ते बघ
काय कराय?
प्रियान, ही बघ, ही बघ ना.
या अशामध्ये सोळाशे
साईज एवढीच येणार का? सगळ्यात छोटी हीच आहे.
हो मॅडम, सगळ्याच छोटी साईज आहे.
अल्टर करावं लागते त्याला.
हा, करावं लागतं, करून देतात ना खाली.
तिथं चेंजिंग रूम नाही का?
आहे आहे.
म्हणजे घालून बघितलं असतं म्हणजे कळतं.
मोठाच होणार आहे.
हम्म असं होऊ द्या, पण फिटिंगला थोडासा
फिटिंग करून देतात मॅडम तुम्हाला.
येतच का? चल इकडे या ना म्हणा डाडाला.
काय
ते बघा. अरे चल चला आता घेत तुम्हाला. चल तर बघ.
टी शर्ट बघ. शर्ट काय करायचे डेली?
हा चला आता किती वाजले? चला आता किती दिसायला? नऊ वाजून गेलेत. दिसत ना? तर shopping झाली, उशीर झाला आम्हाला. पेट्रोल पंपावर थांबलो थोडंसं, पेट्रोल भरायचं होतं गाडीत. आणि आता थोडंसं ब एखादी काही कॉफी शॉप वगैरे असलं तर तिथं जाणार आहे आणि नंतर मग घरी. बराच वेळ झाला, लेकरं पण थकून गेलेत, बोर झाले त्यांना दोघांना पण. नको मग आता येतो का तोडू नये, ह्या टायमाला तोडू नये आता. अगं इकडे दोन मिनिटं, काय बडबड करायला?
घरी खातात ते.
तुला काय पाहिजे? न्यूडल, दुसरं काहीतरी घे ना.
नाही, नंतर मला मिल्कशेक.
ह्याला काढायला ना. दहा वाजले,
मामा म्हणत असतील काय करायला इतक्या वेळ
अकराच वाजतात घरी जायला.
वाजता
हा मग ते बघ.
काय करायला तू? चांगलं बस ना. हाय,
मन लागले. आम्ही आम्ही एक हॉटेलमध्ये आलो तर मी जेवण करायलो.
हॉटेलमध्ये सांग, जेवण करणार आहेत आता आणि नंतर घरी जाणार आहे.
प्रक्षिता मेन मेन्यू बघायली.
हा, मेन्यू कार्ड बघायली प्रक्षिता. बघ बरं तुला तुला काय पाहिजे बघ बरं.
Main menu main menu main main menu.
गरम आहे, हळूच खाय.
Paneer,
कसं लागलं तुला सांग प्रियान, तुला छान आहे? नाही आवडत? हा, एवढं फिनिश कर. असे छोटे छोटे बाईट हे
आलू आणि पनीरच आहे.
जास्त खाय. तुला आवडली का टेस्ट प्रिया न्यूडलची? छान आहे.
खेळू नको ना, खाय ना प्रिया, खेळायला का?
बापरे बाप, वारा लय जोरात दिस जोरात आहे ना.
जावं तर लागल इथं, वाट बघत कसं जाणार
ऑटो भेटणार नाही.
काय?
चला, दोन्ही तिन्ही घेऊ का मी हातात? घेऊ का हातात मी? चला.
तिथं तिथं.
आधीच काय म्हणतात तसं निघत नाहीत कुठं, निघाला तर मग पाऊसच पाऊस. तर चला, shopping करून फायनली घरी आलो होतो आम्ही, कारण की खूप जोराचं वारं वावदान पाऊस, सगळीकडे झाडे तुटून पडली होती, लाईट गेली होती, इतकी जास्त फजिता झाली ना. म्हणजे एक तर काय म्हणतात तर आधीच उल्हास आणि त्याच्यात फाल्गुन मास, टाईम काढून गेलो होतो आम्ही, आज सुट्टी होती म्हणून रविवारचं, पण असं होईल म्हणून माहीत नव्हतं. जाता वेळेस आम्ही थोडं ऊन कमी झाल्यावर गेलो, पण तिथेच आम्हाला अंधार झाला आणि येत्या वेळेस मग जेवण करायला हॉटेलवरती गेलो. जेवण झालं पण नव्हतं की वारं वावदान चालू झालं जोरात, इतका जोरात पाऊस होता की सगळीकडे पाणी साचलं होतं. मग आम्हाला जेवण झालं, पण वाऱ्या वावदानामुळे थोडंसं पावसामुळे थोडा वेळ थांबावं लागलं हॉटेलमध्ये. अर्धा पाऊण तास तरी आम्ही तिथे जास्त थांबलो आणि मग त्याच्यानंतर पाऊस थांबला की मग निघालो घराकडे. तर येत्या वेळेस बघतो तर बरेच रस्ते जे आहेत ते ब्लॉक झाले होते, कारण की रस्त्यावरती झाडं तुटून पडले होते, लाईट पण गेली होती सगळीकडची अंधारात. घरी तर आलोच आणि आता shopping जे आहे काय काय केलेली आहे, आता उशीर झाला आहे खूप, आज तर काय तुम्हाला दाखवणं होणार नाही. उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवेल मी काय काय shopping केलेली आहे, काय dress घेतलेत तर. बाकी मग आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.